पदवीधर निवडणुकीसाठी शिंदेंच्या शिवसेनेची मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातील मंत्री आणि आमदारांची बैठक संपन्न झाली. शिक्षक मतदार निवडणुकीसाठी जास्तीत जास्त अर्ज भरण्याच्या सूचना देण्यात आल्या. युती न झाल्यास स्वतंत्र लढण्यासाठी तयारी करण्याच्याही सूचना देण्यात आल्या. या संदर्भातले अधिकचे तपशील देत आहेत आपले प्रतिनिधी पंकज दळवी. पंकज, मंत्री आणि आमदारांची बैठक संपन्न झालेली आहे. पदवीधर निवडणुकीसाठी शिंदेंच्या शिवसेनेकडून मोर्चे बांधणीला सुरुवात झालेली आहे. नेमक्या काय सूचना देण्यात आलेल्या आहेत, नेमकी काय चर्चा झाली, आपले प्रतिनिधी पंकज दळवी सांगतायत. पंकज.
शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघ शिंदे यांची शिवसेना लागलेली आहे. याच्या अनुषंगाने कशी तयारी करायची, काय कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने पुढची रणनीती आखायची, याच्यावरती चर्चा जी आहे ती झालेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी पाठोपाठ शिवसेना पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाची तयारीला लागलेली आहे. शिवसेनेची याच पार्श्वभूमीवर पूर्व, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र जिल्हा प्रमुखांची आणि मंत्री आमदारांची नुकतीच एक बैठक व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारा झाली. या बैठकीत औरंगाबाद, पुणे, Nagpur येथील पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघासाठीची जास्तीत जास्त अर्ज जे आहेत ते मागवावे, त्याची जी माहिती जी आहे ती कार्यकर्त्यांनी दिली, तसे आदेश कार्यकर्त्यांनी दिले. तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्याही तयारीला लागा आणि त्या अनुषंगाने पक्ष मजबूत होईल अशा पद्धतीची कामं सुरू करा, पक्ष मजबूत होईल, लोकांमध्ये पक्षाच्या मजबूत असल्याचे मेसेज जातील अशी कामं करा असा आदेश देण्यात आलेले आहेत.
बरं, धन्यवाद पंकज या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.